खरंच फक्त व्हिडीओ पाहून दागिन्यांचा व्यवसाय सुरू करता येतो, तोही घर बसल्या? कोणतेही प्रशिक्षण न घेता फक्त माझे व्हिडीओ पाहून तुम्ही ऑर्डर घेऊन तयार करून व्यवसाय सुरू करू शकता का? याच टॉपिकवरती सविस्तर माहिती देण्यासाठी आज हा आपला व्हिडिओ तुमच्यासमोर मी घेऊन आलेली आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल आणि creative hands art and craft या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर काही दिवसांपूर्वी एका ताईंची मला कमेंट आली होती की खरंच छान ताई, घरातून करण्यासारखा व्यवसाय आहे हा, पण कोणत्याही प्रशिक्षणाशिवाय फक्त व्हिडीओ पाहून ऑर्डर पूर्ण करता येऊ शकते का? आणि या प्रत्येक टॉपिकचा व्हिडिओ पाहायला आवडेल. मी कमेंट इथे स्क्रीनवरती तुम्हाला दाखवत आहे. तर ताईंची ही कमेंट वाचली आणि मी ठरवलं की हे सांगणं फार महत्त्वाचं आहे, कारण की प्रत्येक ताईंना हा विचार पडला असेल की हे फक्त व्हिडिओ पाहून खरंच शक्य आहे का? तर याची सविस्तर माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देते. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कारण की खूप महत्त्वाचा आहे आणि ज्या खरंच गरजू ताई असतील त्यांच्यापर्यंत देखील हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा. तर पहिला मुद्दा हा येतो की कोणत्याही प्रशिक्षणाशिवाय व्यवसाय कसा करायचा. तर आपल्या चॅनलवरती प्रत्येक गोष्टीचा सविस्तर व्हिडिओ आहे, म्हणजेच नथ कशी बनवायची, त्याच्यानंतर झुमका कसा बनवायचा, मोत्याचे फ्लॉवर कसे बनवायचे, त्याचा बेस कसा अटॅच करायचा, त्याचबरोबर मंगळसूत्राची रचना कशी करायची आणि साहित्य कुठले लागते, ते कुठे मिळेल, या सगळ्यांचे जवळजवळ व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आहेत, तेही स्टेप बाय स्टेप आणि अगदी बेसिकपासून. दुसरा मुद्दा आहे की ऑर्डर पूर्ण करणं शक्य आहे का? तर होय, अगदी शक्य आहे, कारण की आपल्या अनेक ताईंनी व्हिडिओ पाहून दागिने बनवलेले आहेत आणि त्यांना ऑर्डर्स देखील मिळालेले आहेत. आणि हे मी फक्त असंच सांगत नाही आहे, कारण की काही दिवसांपूर्वीच गेल्याच महिन्यामध्ये एक लोटस नेकलेस आणि त्याची डी आय वाय इयरिंग्स याचा शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी टाकलेला होता आणि अवघ्या पाच सहा दिवसांमध्येच एका ताईंची मला कमेंट आली की हाय ताई, मी ती इयरिंग्स बनवली आणि मला लगेच ऑर्डर पण भेटली. Thank you so much ताई. आणि त्यांचा रेट काय सांगायचा हे मला सांगाल का, अशी त्यांची कमेंट होती. मी ती कमेंट देखील तुम्हाला इथे स्क्रीनवरती दाखवते. तर सांगायचं हेच आहे की फक्त एका मिनटाची व्हिडिओ पाहून, कारण की शॉर्ट्स हे कमी मिनिटांचे असतात, तर एक ते दोन मिनिटाचे फार फार तर तेवढ्या एका मिनिटाची व्हिडिओ पाहून त्यांनी ते इयरिंग्स बनवले आणि त्यांना ऑर्डर्स देखील मिळाली. तर एवढ्या साध्या आणि सोप्या भाषेत आपल्या चॅनलवरती व्हिडिओज अवेलेबल आहेत, जेणेकरून ते तुम्हाला सहज समजतील आणि स्टेप बाय स्टेप पद्धतीने तुम्ही ती ज्वेलरी बनवूही शकता आणि तुम्हाला ऑर्डर्स देखील मिळतील. कारण की माझ्या अनेक सबस्क्रायबर्सनी दागिने बनवायला सुरुवात केलेली आहे आणि त्यांना ऑर्डर्स देखील मिळायला लागलेल्या आहेत. असे त्यांच्या कमेंट्स देखील माझ्यात येत मला येत असतात की ताई पहिल्यांदा बनवलं, खूप छान झालं, thank you so much. तर यासाठी काय माहिती आहे का, तुम्हाला प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की हळूहळू तुम्हाला ते जमायला लागेल आणि तुम्ही त्याच्यात प्रोफेशनली काम करू शकाल आणि तुमचं काम हे प्रोफेशनल दिसायलाही लागेल आणि ते दिसायला लागलं की तुम्हाला ऑर्डर्स यायलाही लागतील. पण प्रॅक्टिस ही करायलाच हवी. त्याचबरोबर मैत्रिणींनो, कसं आहे माहिती आहे का, मोत्याचे जे दागिने आहेत ना, जसे झुमके, नथ, मंगळसूत्र, हे आजच्या ट्रेंडिंगमध्ये ना खूप जास्त मागणी आहे त्याला, कारण की HandmadeJewellery ना खूप पसंत करतात लोकं आणि त्या युनिक असतात, त्यामुळे ते सर्वांना फार आवडतं. आणि खास गोष्ट म्हणजे त्यासाठी जास्त इन्व्हेस्टमेंटही लागत नाही. थोडंसं साहित्य, थोडीशी क्रिएटिव्हिटी आणि थोडं मार्गदर्शन म्हणून माझे व्हिडिओ एवढं पुरेसं आहे. यातून तुम्ही ज्वेलरी व्यवसाय हा सुरू करू शकता. ज्या ताईंना खरंच शक्य नाही घराच्या बाहेर जाणं, त्याचबरोबर बाहेरचं प्रशिक्षण घेणं, कारण की बऱ्याच ताईंची अशी फायनान्शियल कंडिशन नाही आहे, त्यांना घरातूनही सपोर्ट कदाचित मिळत नाही तसा, की एक ते दोन दिवसासाठी दोन ते पाच हजारापर्यंत प्रशिक्षणाची फी घेण्यात येते आणि तेवढं त्यांना देणं शक्य नसतं. अशा सर्व ताईंसाठी आपला हा चॅनल मी ओपन केलेला आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून मी हे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोचवत आहे आणि याच्या बदल्यात मी कुठलीही फी तुमच्याकडून आकारत नाही. फक्त लाईक आणि कमेंट मात्र मला हवे असतात, कारण की त्यातून तुम्हाला हे दागिने कितपत जमले, तुम्हाला ऑर्डर्स मिळाल्या, त्या कशा मिळाल्या हे मला माहिती पडतं. आणि त्याचबरोबर इतर ज्या आपल्या ताई आहेत त्यांना देखील प्रोत्साहन मिळतं की खरंच हे शक्य आहे, त्यांना माहिती पडतं आणि मला देखील प्रोत्साहन मिळतं, मला एक नवीन उत्साह येतो, एक आनंद येतो तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओज बनवण्यासाठी. म्हणून मला तुमचे लाईक, तुमचे कमेंट्स, तुमचं प्रेम मला हवं असतं आणि त्यातून मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओज बनवत असते. तर सगळ्या ताईंना माझी हीच विनंती आहे की तुम्हाला देखील असं नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल आणि तुम्हाला देखील हे शिकायचं असेल तर फक्त पाहत राहू नका, सुरुवात करा आणि लवकर सबस्क्राईब करा creative hands art and क्राफ्टला आणि तुमच्या नवीन प्रवासाला सुरुवात करा. कारण की फक्त पाहून हे करणं शक्य नाही आहे, त्याच्यासाठी तुम्हाला त्याचे साहित्य आणण्याची आवश्यकता आहे, त्याची प्रॅक्टिस करणं आवश्यक आहे आणि त्यातूनच तुम्ही त्याच्यामध्ये प्रोफेशनल बनू शकता. हे नक्कीच शक्य आहे आणि तुम्ही ऑर्डर्स देखील घेऊ शकता. माझे प्रत्येक व्हिडिओ पाहत राहा आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. अशाच क्रिएटिव्ह आणि इनोव्हेटिव्ह इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा भेटूया. बाय.